आज आपल्या वरणगाव शहरामध्ये विजय फेटा शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी झालं. दोन बांधव, एक तुकाराम आणि आपला गोलू, ज्यांच्या विजय ज्यांच्या ज्यांनी सुरुवातीलाच एका सलूनच्या माध्यमातून, विजय हेअर आर्ट या छोट्या सलूनच्या माध्यमातून व्यवसायाची सुरुवात केली. या दोन भावंडांनी एकोप्याने राहून व्यावसायिक दृष्टिकोन चांगला ठेवून सेवाभाव दिला आणि त्या माध्यमातून घरातील उणिवा दूर करत आज मागील काही 2-3 वर्षापूर्वी छोटंसं घरसुद्धा तयार केलं. म्हणजे ज्यांचं स्वप्न, आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं, छोटंसं आपलं स्वतःचं घर असावं, गाडी असावी, व्यवसाय चांगला असावा. या माध्यमातून प्रत्येक गोष्टीवर मात करत हे दोघे बंधू आज पुढच्या टप्प्यामध्ये आलेत. हेअर सलून सोबत आता फेटा शोरूमचाही व्यवसाय त्यांनी सुरू केला. नक्कीच त्यांच्या यशाला गवसणी घातली जाणार आहे, त्यांच्या मेहनतीला फळ येईलच आणि भविष्यात येणाऱ्या त्यांच्या व्यावसायिक समस्या ज्या काही असतील त्या सुटवून त्यांच्या मेहनतीला फळ मिळून भविष्यामध्ये व्यावसायिक त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि त्यांच्या कुटुंबाची प्रगती हो, असेच मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
इथे लग्न समारंभ म्हटलं म्हणजे आज फेटा हा खूप आवश्यक आहे. अशा या वरणगाव येथे एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये ज्यांनी आपला हेअर आर्टचा व्यवसाय केला आणि त्याच्यातून आज फेट्याच्या रूपामध्ये एक अद्ययावत अशा प्रकारचं दालन या ठिकाणी हे दोघं बंधू आहे, तुकाराम उत्तम सनासे आणि त्याचे भाऊ विजय उत्तम सनासे, या दोघांनी आज या ठिकाणी हे जे शोरूम, फेट्याचं शोरूम सुरू केलेलं आहे, त्याला मी मनस्वी खूप खूप मनापासून त्यांना या शुभेच्छा देतो. त्यांची या व्यवसायामध्ये अत्यंत उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने वाटचाल हो आणि भविष्यामध्ये चांगल्या चांगल्या प्रगतीच्या दिशेने त्यांची वाटचाल हो, अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वरणगाव शहरामध्ये माझे सहकारी मित्र, लहान बंधू तुकाराम भाऊ सनानसे व विजय भाऊ सनानसे यांनी वरणगाव शहरामध्ये विजय फेटा शोरूमचं आज या ठिकाणी व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम मी त्यांना माझ्या परिवाराकडून त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. विजय व तुकारामच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्यांनी गेल्या 5-7 वर्षापूर्वी विजय हेअर आर्ट सलूनचं दुकान सुरू केलं होतं. त्या व्यवसायाच्या माध्यमातून वरणगाव शहरातील सर्वच लोकांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहे आणि नेहमी ते संबंध जोपासण्याचं काम करतात. आज त्यांनी जे फेटा शोरूमची या ठिकाणी सुरुवात केली, त्यांचा हा व्यवसाय अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांचा व्यवसाय वाढो, मी अशा त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.
सनानसे. आम्ही नवीन व्यवसाय चालू केलेला आहे फेट्याचा. आमच्याकडे नवीन नवीन प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे फेटे आहे, तरी एक वेळेस अवश्य भेट द्यावी. आणि ॲड्रेस इथला आनंद टावर, तळमजला, 12 नंबरचा गाळा तरी.